नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नऊ जुलै वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक चारशे, किमान दर दोनशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर तीनशे चाळीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे शहाण्णव, किमान दर तीनशे साठ, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे नऊ, किमान दर चारशे चाळीस, कमाल दर पाचशे साठ, सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर पाचशे पाच रुपये कॅरेट. वाई आवक एकशे चाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक एकशे अठरा, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. सोलापूर आवक चारशे एकोणऐंशी, किमान दर साठ, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद.